नमस्कार मंडळी, आज मला तुमच्याशी एक छोटासा पण फार मोठा अर्थ असलेला विषय बोलायचा आहे. तो म्हणजे विचार. आपलं आयुष्य जसं आहे ना, ते खरं तर आपले विचार कसे आहेत यावर अवलंबून असतं. एखाद्या व्यक्तीला आपण बघतो, तो नेहमी हसतमुख, आनंदी दिसतो. का बरं? कारण त्याचे विचार सकारात्मक असतात. त्याच्याच शेजारी दुसरी व्यक्ती बसलेली असते, तिला नेहमी त्रासच दिसतो. का? कारण तिचे विचार नकारात्मक असतात. म्हणजे आपण ज्या नजरेतून जगाकडे बघतो तेवढ्याच नजरेतून जग आपल्याकडे परत बघतं. जर आपल्याला मोठं व्हायचं असेल, पुढं जायचं असेल तर सर्वप्रथम आपले विचार बदलायला हवेत. आपण नेहमी म्हणतो, हे नाही शक्य माझ्याकडून, हे नाही शक्य माझ्याकडून, हे माझ्या नशिबात नाही. पण खरी गोष्ट काय आहे माहिती आहे का? नशीब बदलण्यापूर्वी विचार बदलावा लागतो. विचार बदलले तर कृती बदलते, कृती बदलली की सवय बदलते. जग जसं आहे तसं नसतं. जग जसं आहे तसं नसतं. आपण त्याकडे ज्या नजरेतून पाहतो तसं जग आपल्या डोळ्यांनी दिसतं. एक लहान उदाहरण सांगते. थॉमस एडिसनने जेव्हा बल्ब शोधला तेव्हा त्याला 1000 वेळा अपयश आले. पण त्याने विचार केला, मी 1000 वेळा फेल नाही झालो, मी 1000 मार्ग शिकलो जे बल्ब बनवायला उपयोगी पडत नाहीत. हे बघा, विचार सकारात्मक होता म्हणूनच जग आज उजळलंय. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, शरीर थकलं तरी चालतं, पण विचार थकले, नकारात्मक झाले तर माणूस जगायची हिंमत हरतो. चांगले विचार ठेवा, मनात स्वप्न ठेवा आणि त्यासाठी प्रयत्न करा. कारण आयुष्य नेहमी आपल्या विचारांप्रमाणे आकार घेतं. तर हा होता माझा आजचा छोटासा ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुमच्या आयुष्यातील सर्वात सकारात्मक विचार कोणता आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सकारात्मक राहा, आनंदी राहा. Bye bye.